वेंगुर्ला शिवसेना आणि दीपकभाई केसरकर मित्रमंडळ आयोजित विद्यार्थी गुणगौरव समारंभ. वेंगुर्ला तालुक्यातील दहावी बारावी प्रथम तीन क्रमांक प्राप्त विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी ठीक चार वाजता वेंगुर्ले कॅम्प येथील बॅरिस्टर नाथपाई समुदाय केंद्राच्या सभागृहात. शुभ हस्ते सन्माननीय श्री दीपकभाई केसरकर, आमदार, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ. प्रमुख उपस्थिती श्री वासुदेव नाईक, गट विकास अधिकारी, पंचायत समिती वेंगुर्ला, ओंकार ओतारी, तहसीलदार वेंगुर्ले, हेमंत किरुळकर, मुख्याधिकारी, नगर परिषद वेंगुर्ला, संजू परब, जिल्हा प्रमुख शिवसेना, सचिन वालावलकर, जिल्हा समन्वयक, निमंत्रक नितीन मांजरेकर, तालुका प्रमुख, उमेश रम, शहर प्रमुख, वेंगुर्ला शिवसेना, युवासेना, महिला संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिक.